आम्ही निघतोय अक्कलकोटला जायला. सो आता आम्ही वटवृक्ष मंदिरात चाललोय.
आम्ही आता पोहोचलेलो आहे आणि अशोक मामा खाली गेले.
सो आता दोन तास आम्ही बसचा ट्रॅव्हल केला आणि आता अक्कलकोटला फायनली पोहोचलोय. आता इथे खंडोबा मंदिर आहे, अं, बघा तुम्हाला दाखवतो श्री स्वामींचे प्रथम आगमन आगमन स्थान. सो आता आम्ही इथे पोहोचलोय, आता इथलं दर्शन घेतो, चला तुम्हाला दाखवतो या.
आता आपण चाललोय अक्कलकोट shreeswamisamarth महाराजांच्या समाधी मठाकडे. पहिला आपण गेलो होतो ते खंडोबा मंदिरात, जिथे स्वामींनी काही काळ वास्तव्य केलं, म्हणजे अक्कलकोटमध्ये आल्यानंतर तिथे खंडोबा मंदिर. आता तिथून आपण चालत चालत चाललोय स्वामी समाधी मठाकडे.
म्हणजे आम्ही पूर्ण एक्सप्लोर करायचंच ठरवलेलं आहे.
हो हो का?
आता सगळीकडेच फिरणार असं ठरवलेलं आहे. विघ्नहर्ताने आम्हाला सगळीकडेच फिरवणार आहे.
सो गाईज जस्ट आम्ही आता मूळ समाधीच्या इथे जाऊन स्वामींचं दर्शन घेतलंय. आता आम्ही चोळप्पांच्या घरी चाललोय. तुम्हाला दाखवतो. सो आता आम्ही चोळप्पा महाराजांच्या घरी जाऊन आलो. आता आम्ही चाललो चोळप्पा महाराजांच्या वाड्यामध्ये. चला.
आमच्या नशिबात प्रसाद लिहिलेलाच आहे. आम्ही आता इथे पण पोहोचलो तर आम्हाला प्रसाद मिळालाय, बरोबर ना?
हो नेमकं रे
पुन्हा मस्त आहे.
नाही, आपण बरोबर टायमावर येतो ते ते बोलतोय मी.
सो आता आम्ही प्रसादचा लाभ घेतो. चला. सो आता मूळ समाधीमध्ये आमचं दर्शन झालेलं आहे. आता विघ्नेश आम्हाला कुठे नेतो विघ्नेश?
एटीएम मंदिरात.
कारण की कॅश आमच्याकडे काहीच नाही आहे.
वटवृक्ष वट
आता आम्ही एटीएम मध्ये जातो आणि पहिली कॅश काढतो, त्याच्यानंतर आम्हाला विघ्नेश नेणार आहे.
वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर.
हां, सो आता आम्ही चाललोय तिकडे आणि आम्ही तिकडेच स्टे करणार आहोत, तिकडेच रूम वगैरे बघणार आहोत.
आता आपण तिथेच थांबणार आहोत रात्री.
सो बघू आता काय काय होतं ते.
म्हणजे आता आम्ही पहिले रूमवर जाणार, एटीएम मधनं रूमवर जाणार, मग तिथं जाणार असं.
हां, असं
पण एटीएम मध्ये पहिला जा, कारण आमच्याकडे काहीच कॅश नाही.
हा, पहिले एटीएम मंदिरात.
काहीच कॅश नाही आणि जे काही होत आहे ना इकडे ते कॅशवालीच कामं होत आहेत.
आम्ही का फुल कॅश वाले, अख्खं पाकिट खाली झालंय आणि आमच्या अख्ख्या पाकिटामध्ये कॅश.
आणि आमचं नशीब एवढं चांगलं होतं ना की बस जी भेटली ना त्याच्यामध्ये गुगल पे होतं, नाही तर आम्हाला उतरायला लागलं असतं आणि चालत यायला लागलं असतं.
ऑनलाईन पेमेंट होतं, नाही तर आम्हाला उतरायला लागलाय.
सो बघू आता जे होईल ते तुम्हाला दिसेल. आम्ही आता चाललो पुढे.
एटीएम कुठे इथे? एटीएम
ठीक आहे, चला. सो आता आम्ही वटवृक्ष मंदिरात चाललोय. आम्हाला ऑटो मिळाली आहे. हा बघा कसा बसलाय. सो गाईज, आता आम्ही वटवृक्ष मंदिराच्या बाजूला यात्री निवास आहे, तिथे रूम घेतली आहे. आम्हाला दोन बेडचे सातशे रुपये चार्ज लागलेत. आणि जर तुम्ही जास्त लोक येणार असेल तर खाली चार्जचा बोर्ड लावलेला आहे, मी तुम्हाला पाहिजे तर दाखवेन. जर तु तुमच्या हिशोबाने तुम्हाला तिथे कळेल की किती तुम्हाला चार्ज लागणार आहे. आणि इथे एक गोष्ट अशी आहे की इथे कॉमन वॉशरूम वगैरे आहे. सो जर तुम्हाला अटॅच वगैरे हवं असेल तर बाजूला यात्री भवन म्हणून आहे, तिथे जाऊन तुम्ही विचारपूस करू शकता. तिकडचे रेट्स तुम्हाला तिथे जाऊन कळेल. पण आम्ही आता सध्या इथे घेतलं आहे. आता बघू, आता आम्ही फ्रेश वगैरे होतो आणि मग नंतरला वटवृक्ष मंदिरात जाऊन दर्शन घेतो आणि तुम्हाला दाखवतो जे काय होईल ते ब्लॉगमध्ये राहा, तुम्हाला I hope आवडेल. सो आता आम्ही चाललोय आरतीसाठी. सो लाईनमध्ये आता चालतोय.
फुल झाला फुल.
हम्म फुल लाईन मध्ये उभे राहून, दरवाजा एकदम जवळच आहे ना, लाईन जवळ उभे आहोत. भाई काय असला झोपलेला ना.
काय संबंध? हा झोपला होता, मी नंतर झोपलो.
थकले भाई, दमले दमले सगळे. आता दरवाजा ओपन होईल, मग आम्ही आतमध्ये जाऊ आरतीसाठी. हे बघा लाईन दाखवतो तुम्हाला.
आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई. आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई. कशा पायी सांगू तुला कशा.
सो गाईज, आत्ताच आरती संपली आहे आणि आमचं दर्शन वगैरे झालं आहे आणि थोडे फोटो पण आम्ही शूट केले आहेत. तुम्हाला दिसला असेल. आरतीच्या वेळी कॅमेरा ऑन करू शकत नव्हतो म्हणून कॅ आरती दाखवू नाही शकत आहे तुम्हाला, पण बाकीचं जे काही पॉसिबल होतं तेवढं सगळं दाखवतोय मी.
आरती कारण आम्ही आरती दाखवू शकता, दाखवली असती कशी पण काढलं असतं, पण तुम्ही येऊन जरा एक्सपिरियन्स घ्या त्याचा, तेच चांगलं आहे.
हां, लाईव्ह एक्सपिरियन्स घेण्यात खूप मजा आहे. तुम्हाला मी बाकीचं सराउंडिंग आता दाखवतो, तुम्ही बघा.
जय जय swamisamarth Shri Swami Samarth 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 जय जय swamisamarth.
सो आता आम्ही मंदिराच्या बाहेर आलो आहोत. इथं खूप सारे शॉप आहेत खरेदी वगैरे करायलासाठी.
काय
विघ्नेश आमचा नुसता चला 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 करतोय. विघ्नेशनी पण इथे खरेदी केली. विघ्नेश काय घेतले तू दाखव.
ते हे अं, गुरुचरित्राचं पुस्तक घेतलं, तेरा चौदा आणि अठरावा अध्याय.
आणि रुमाल घेतला आणि माळ एक घेतलीस ना?
आणि हा रुमाल घेतला भाई आपल्या मित्रासाठी.
आणि विघ्नेशनी माळ घेतली आहे.
ती गाड्यात आहे. इंडिया जिंकली, इंडिया जिंकलेली आहे, इंडिया जिंकली.
इंडिया जिंकलेले, इंडिया जिंकले. तर आम्ही आलो आहोत बाहेर, बघू आता फिरतो थोडंसं वगैरे घेऊन, दर्शन वगैरे घेऊन सगळं झालं.
घरी उद्या जाईन रात्री.
आता आम्ही महाप्रसादाला आलो. लाईन आहे इकडे खूप, जेंट्स
मध्ये पण आता मोबाईल घेतला ना त्यांना.
आणि लेडीज, लेडीजची वेगळी आहे. तर बघू किती वेळ लागतो. महाप्रसाद आम्हाला मिळाला आता. हे दोघं समोर बसले. महाप्रसादाचा आस्वाद घेतो लवकर आणि लवकर निघतो इथून.
आताच आम्ही महाप्रसादाचा लाभ घेतला. महाप्रसादाची चव म्हणजे एक नंबर होती ना, खूप छान वाटलं आम्हाला.
एकदम मस्त होत.
सुंदर सुंदर सुंदर, अतिसुंदर, छान छान, एकदम छान.
खूप सुंदर. जोरात जोरात बोल रे काय मॅम.
नाही जेवलास का नाही?
जेवलोय जेवलोय, पण ते जेवण अंगावर
मग आवाज का निघत नाही?
आवाज जे जेवढी जेव्हा जेवणाची चव होती तेवढा आवाज तर येऊ दे.
आलंय. सुस्ती आले, सुस्ती आली, सुस्ती आली, सुस्ती, झोप आले.
खूप छान जेवण होतं. आता आमच्या हातात प्रसादाची थैली वगैरे पिशवी आहे, तरी पण आम्ही आता विघ्नेश बोलते काय दाखवते काय माहिती. आता आम्ही जातोय तिकडे,
नाही, असं फिरू आता आपण, पुन्हा कधी येणार आहोत का?
आता माहित नाही आम्हाला.
वेळच वेळ आहे आपल्याकडे, आता फिरायचं.
आम्ही आरामात सगळं चाललंय आमचं.
हा, फिरायचं.
आम्ही आम्ही काय ठरवून आलेलो आणि आता आम्ही काय करतोय आणि असं वाटतं इथून जाऊच नाही लवकर, है ना विघ्नेश?
हा, झोपेतून तर टाइमपास झाला, तिथं पण टाइमपास झाला <laughs> निघताना पण, तरी पण आरती बिरती सगळं भेटलं.
So good morning guys, Shri Swami Samarth. आज आहे दिवस दुसरा. सो खूप काही मजा केली, तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसलंच असेल. आणि आता आमची धावपळ झाली म्हणून हा ब्लॉग इथेच एंड करतो. कसं वाटलं तुम्हाला?
मस्त वाटलं एकदम आता.
कसं वाटलं?
मस्त वाटलं. फक्त ह्या दोघांचा खूप राग आलाय, कारण या दोघांच्या निष्काळजीपणामुळे तब्बल एक तास लेट आहे आम्ही.
सकाळी चार वाजता आम्ही उठणार होतो आणि उठलं किती वाजता
नाही, मी उठलो स- सहाला उठलो, तुम्ही दोघांनी टाइमपास केला.
अरे सहा वाजता उठून पण बस बरोबर टायमिंग आहे.
बघ, सहा वाजता उठून आम्ही एक तासात रेडी झालोय.
काय किती वेळ, एवढा एक तास नाही, एक तासापेक्षा जास्त.
अरे एक तास मग लागेल ना ठिकाण.
यांच्या आता दोन बस गेलेल्या आहेत. आता पुढे जसं जसं वाया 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 करत जाणार आहे.
सो आता गाईज आता आम्ही इथून निघतोय. आता इथून आम्ही आता बस स्टँडसाठी काय बोलतो त्याला, सिक्स सीटर पकडली आहे.
रिक्षा.
सो आता आम्ही इथून निघतोय, आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता आम्ही इथून तुळजापूरसाठी निघतोय. सो गाईज आता हा ब्लॉग इथेच थांबवतो आणि आपण भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुळजापूरचा. सो गाईज सगळ्यांना परत एकदा shreeswamisamarth आणि
अकरा वाजून पंधरा.